नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. लाडक्या बहिणीला शासनाकडून दर महिन्याला 1500 रुपये अनुदान मिळते, परंतु त्याच अनुदानासाठी बँकेमध्ये ताटकळत बसण्याची वेळ येत असून बँकेच्या ढिसाळ व मंद कारभाराचे चित्र वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील विदर्भ कोकण ग्रामीण बँकेमध्ये दिसून येत आहे. बँकेमध्ये विड्रॉलसाठी आलेल्या आजारी लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी झोपण्याची वेळ येत असून याकडे मात्र बँकेच्या व्यवस्थापकाचे व कर्मचाऱ्याचे हेतुपुरस्सर दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. तरी अशा ढिसाळ व बेशिस्त बँकेकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष द्यावे व लाडक्या बहिणीला व सामान्य जनतेला होणारा त्रास कमी करावा अशी सुज्ञ जनतेची मागणी होत आहे. जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा.